सोलापूर मीडिया कप स्पर्धेमध्ये चुरशीच्या लढती झाल्या असून लोकमत आणि श्रमिक पत्रकार संघानं उपांत्य फेरीमध्ये धडक मारली आहे.
रेल्वे मैदान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा संकुल इथं शनिवारपासून सोलापूर मीडिया कप 2024 टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेस उत्साहात प्रारंभ झाला. पहिल्या फेरीतून लोकमत आणि श्रमिक पत्रकार संघानं उपांत्य फेरीत धडक मारली. Solapur Advertising Agencies Welfare Association सावा आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघाच्या वतीनं आयोजित या स्पर्धेत 8 संघांचा सहभाग आहे. सकाळी स्पर्धेचं उद्घाटन पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या हस्ते नाणेफेक होऊन झालं.
कारण गेले 3 महिने झाले या विकेटसाठी परिश्रम घेतले जातात.
असोसिएशनच्या वतीने जे ऑर्गनाईज केलेले मीडिया कप 2024ला सहभागी होणाऱ्या सर्व मीडियाचे रिप्रेझेंटेटिव्ह, सर्व ॲडव्हर्टाइजमेंट कंपनीजचे रिप्रेझेंटेटिव्ह, सर्वांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. हे अशा हशीखुशीच्या वातावरणामध्ये, खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपला ताणतणावात काम करताना या गेमसाठी, फिजिकल फिटनेससाठी पण आपण वेळ काढलेला आहे आणि विशेषतः हे टुर्नामेंटचं आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल सर्व आयोजकांना माझ्या मनापासून अभिनंदन.
सावाचे सचिव निशांत पोरे, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सोलापूर जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबरसू, रेल्वेचे जनसंपर्क अधिकारी यश जनबंधू, ज्येष्ठ पत्रकार अभय दिवाणजी, प्रशांत माने, डॉक्टर समीर इनामदार यांची प्रमुख उपस्थिती होती. स्पर्धेला Jariya foundation, Haji Farooq Shabdi foundation, Apte dairy, Gurukrupa agency यांचं सहकार्य लाभत आहे. स्पर्धेसाठी आप्पासाहेब पाटील, सागर सुरवसे, विक्रांत कालेकर, गिरीश मंगरुळे, नितीन ठाकरे, सुभाष कलशेट्टी, किरण बनसोडे, निशांत पोरे, रोहित जोगीपेटकर, पांडुरंग कोल्हापुरे, प्रशांत कांबळे, नंदकुमार इंगळे, सावाचे पदाधिकारी, श्रमिक पत्रकार संघाचे पदाधिकारी आणि संयोजन समितीतील सर्व सदस्य परिश्रम घेत आहेत.